Satara जिल्ह्यात धुलिवंदन अत्यंत शांततेने व संयम राखून पार पडला असताना शाहूपुरीमधील काही कॉलनीमध्ये काही परप्रांतीयांनी नशा करून धुडगूस घातला. या प्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पोलीस अधीक्षक समीर शेख यांना आज निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.
साहेबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. काल धुलीवंदनानिमित्त जे शाहूपुरीमध्ये परप्रत्या परप्रांतीयांनी अर्धनग्न अवस्थेमध्ये जो धुडगूस घातला याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करत आहे आणि अशी दादागिरी या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आमच्या शाहूनगरीमध्ये चालणार नाही आणि असे जर परप्रांतीय करत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलनं त्यांना चोख उत्तर देईल. या संदर्भात अनेक लोकांच्या आम्हाला तक्रारी आल्यात. संदर्भात त्या ज्या ज्या ठिकाणी हा हा प्रकार झाला त्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्या अत्यंत भयभीत झालेल्या आहेत. त्या जी लोकं काल धुलीवंदनाच्या संदर्भ निमित्तानं जे राडा करत होती त्यांनी नशापान केलेला होता आणि नशापान म्हणजे काय, तो भांग म्हणा किंवा गांजा वगैरे जो प्रकार आहे हा येतो कुठनं, यासाठी सन्मान्य पोलीस अधीक्षकांनी स्वतः लक्ष घालून संबंधित लोकांची चौकशी करून या या मागचे धागेदोरे काढून त्यांच्यावर सक्त कारवाई करावी. आता हा धुलीवंदन हा सर हा हिंदूंचा आहे. या अख्ख्या जिल्ह्यामध्ये हिंदू हिंदू जो प हिंदूंसह सर्व धर्मियांनी योग्य पद्धतीने आणि शांततेमध्ये हा सण साजरा केला. पण हे परप्रांतीय नशेच्या स्वरूपामध्ये जर लोकांना त्रास देत असेल, अर्धनग्न अवस्थेमध्ये जर आमच्या माता भगिनींसमोर जर वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करत असेल तर यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांची जागा दाखवून दाखवून देईल आणि येणाऱ्या काळामध्ये जर अशा पूर्ण प्रकार घडल्या तर महाराष्ट्र सैनिक हा रस्त्यावर उतरून त्यांचा मुकाबला करेल.
आता एस पींना तुम्ही भेटलेला आहे, काय तुम्हाला आश्वासन मिळाले?
परप्रांतींचा
एस पी साहेबांनी अत्यंत सकारा सकारात्मकपणे या संदर्भात आम्हाला आश्वासन दिले आणि संबंधित जे कोणी याच्यामध्ये काल जे लो लोकं होती आणि ज्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांनी जे चित्रीकरण केलेलं आहे, ज्या बातम्या छापलेल्या आहेत त्याच्या आधारे संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल. तसेच ज्या शाहूपुरीसारख्या एरियामध्ये अनेक परप्रांतीय भाड्यानं राहत आहेत, जे जे भाडे मालकांनी संबंधित जा भाडे भाडेकरूची या ठिकाणी नोंद करून द्या द्यायची जो कायदा आहे ते केली नसेल तर त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. आणि ह्या संदर्भातली कॉम्बिंग ऑपरेशन आज किंवा उद्या ह्या दोन दिवसामध्ये ते स्वतः त्यांनी संबंधित पी आय साहेबांना सांगितलेलं आहे आणि याचे रिझल्ट एक दोन दिवसात तुम्हाला मिळतील असं त्यांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे.
परप्रांतीयांचा त्रास असा नेहमीच होतो का?
परप्रांतीयांचा त्रास नेहमी असा होतो असं म्हण म्हणण्यापेक्षा जो कालचा प्रकार आहे तो निंदनीय प्रकार आहे आणि त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा निषेध करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.